दिनांक 8 एप्रिल 2024 सोमवार रोजी मनमाड शहरात भारत सरकारच्या राष्ट्रीय मतदान जन जागृती अभियानात भव्य रॅली. मनमाड शहरातील सर्वच शाळेच्या विद्यार्थ्यांनी मतदान जनजागृती अभियान रॅलीत सहभाग घेतला होता. शहरातील मुख्य ठिकाणी घोषणा देत मतदान रॅली काढण्यात आली होती. या प्रसंगी शहरातील सौ. सुशीलाबाई चंद्रभानजी बागरेचा प्राथमिक शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक शिक्षकेतर मोठ्या संख्येने मतदान रॅलीत सहभागी झाले होते. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.
मतदार राजा जागा हो. मतदार राजा जागा हो. चला मतदान करूया.